नमस्कार अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका मॅडम, तसेच आशा कार्यकर्ता लाडक्या बहिणींनो, तर सर्वांना माझा नमस्कार. आज आपण जाणणार आहोत की अंगणवाडी मदतनीस ताई यांना मदतनीस पदावर असताना अंगणवाडीमध्ये कोणकोणती कामे करावी लागत असतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच जे नवीन पदभरतीसाठी जे अर्ज करणारा जे महिला किंवा मुली आहेत, जे की या पदाबाबत अनभिज्ञ आहेत, त्यांना आता या पदावर जायचं आहे, अर्ज करायचा आहे, तर त्यांच्यासाठी पात्रता काय लागणार आहे, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत आणि त्यांना वेतन काय मिळणार याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. काय 2025मध्ये मदतनीस ताई यांच्यासाठी जी भरती होणार किंवा भविष्यात कधीही मदतनीसची जी भरती होणार त्याबद्दल त्यांना माहिती असणे खूप आवश्यक असते की त्यांची कामे कोणकोणती असतात, त्यांना पात्रता, कागदपत्रे आणि वेतन किती मिळणार आहे याबद्दल पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेऊया. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण अंगणवाडी मदतनीस यांची पात्रता का राहते हे जाणून घेऊया. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज करण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक महिला उत्सुक असतात, परंतु या पदाबद्दल सविस्तर आणि अधिकृत माहिती या बहुसंख्य महिलांना किंवा या महिला वर्गापर्यंत पोहोचत नाही. त्यासाठी आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्रातील अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या महिला वर्गापर्यंत ही माहिती पोहोचेल आणि त्यांना अंगणवाडी मदतनीस या पदाची तयारी करण्यासाठी आवश्यक असणारी प्राथमिक माहिती मिळेल. तर आता पाहू कोण करू शकतं अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज. तर अंगणवाडी मदतनीस या पदासाठी फक्त महिला उमेदवारच अर्ज करू शकतात. या पदासाठी पुरुष अर्ज करू शकत नाही. शैक्षणिक पात्रता: अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज करण्यासाठी महिला उमेदवार किमान 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. रहिवासी दाखला, तर रहिवासी असणे आवश्यक आहे. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज करण्यासाठी महिला उमेदवार या त्याच नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका मधील स्थानिक रहिवासी पाहिजे. ज्या क्षेत्रामध्ये संबंधित महिला उमेदवार अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज करत आहे. जर तुम्ही अंगणवाडी मदतनीस या पदासाठी ज्या क्षेत्रामध्ये अर्ज करत आहात त्या क्षेत्रातील स्थानिक रहिवासी नगरपरिषद, नगरपंचायत, महानगरपालिका या हद्दीतील नसाल तर तुम्हाला अपात्र केले जाते किंवा तुमची नियुक्ती रद्द होऊ शकते. म्हणजे जर तुम्ही ज्या गावामध्ये राहता तिथं जे ग्रामपंचायत आहे त्या हद्दीमधले जर तिथून तेवढ्यात ज्या गट असतात त्यामध्ये जर तुमची नियुक्ती करायची असेल तर तुम्हाला तिथचे रहिवासी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. जर तुम्ही शहरी भागात असाल तर मग तुम्हाला नगरपंचायत, जे नगरपालिका आहे, नगर परिषद आहे यांच्याकडचे जे रहिवासी दाखला असतो तो आवश्यक असेल. तर आता बघूया वयोमर्यादा. सर्वसाधारण महिला वय किमान 18 वर्ष ते कमाल 35 वर्ष दरम्यान असावे. म्हणजे 18 ते 35 वयोगटातील तुम्ही जर असाल तर तुम्हाला ही नियुक्ती मिळणार आहे. विधवा महिला किमान 18 वर्ष ते कमाल 40 वर्ष दरम्यान असावे. जर कुणी विधवा असेल तर अशा महिलांना 5 वर्षाची सूट आहे. तुम्ही 18 वर्षापासून ते 40 वर्षापर्यंत जर असेल तर तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे. तर खाली बघा, अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज करणारी महिला उमेदवार जर विधवा असेल तर संबंधित महिलेसाठी कमाल वयोमर्यादा ही 40 वर्ष आहे. यासाठी संबंधित महिलेला पतीच्या मृत्यूच्या दाखल्याची साक्षांकित प्रत अर्जासोबत जोडावी लागते आणि पडताळणीवेळी पतीच्या मृत्यूच्या दाखल्याची सत्यप्रत सादर करावी लागते. भाषा ज्ञान. तर अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज करण्यासाठी उमेदवारास स्थानिक भाषेचे म्हणजेच मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी ज्या संबंधित क्षेत्रामधील अंगणवाडीसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत त्या अंगणवाडीमधील 50% पेक्षा जास्त मुले जर मराठी भाषेव्यतिरिक्त इतर भाषा बोलणारी असतील तर अशा परिस्थितीमध्ये सदर भाषेचे ज्ञान असणाऱ्या महिला उमेदवाराला त्या संबंधित अंगणवाडीमध्ये नियुक्ती दिली जाते. लहान कुटुंब. सदर पदासाठी अर्ज करणारी महिला उमेदवार लहान कुटुंब अटीची पूर्तता करणारी असावी. याचा अर्थ संबंधित महिलेला 2पेक्षा जास्त जिवंत अपत्य नसावे. जर असतील तर संबंधित उमेदवार अपात्र करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला 2पेक्षा जास्त मुलं नसावी, दोनच मुलं असतील तरच तुम्ही यासाठी पात्र असता. जर अपत्य मूल दत्तक दिलेले असेल तरी या अपत्याला लहान कुटुंबातील अपत्यामध्ये समावेश करण्यात येतो. जर संबंधित अर्जदार अर्ज करतेवेळी लहान कुटुंब प्रमाणपत्र देऊन पात्र झालेली असेल आणि नियुक्ती मिळाल्यानंतर सेवा कालावधीमध्ये तिसरे मूल झालेले असेल तरीही संबंधित अंगणवाडी मदतनीस या पदावरील महिलेची नियुक्ती रद्द होऊ शकते आणि त्यांची सेवा समाप्त केली जाते. तर आता आपण जाणून घेऊया की अंगणवाडी मदतनीस म्हणजे काय. सरकारच्या महिला व बाल विकास विभागाद्वारे महाराष्ट्रामध्ये एकात्मिक बाल विकास ही सेवा राबविण्यात येते. बालमृत्यू आणि कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी आणि बालकांना पोषक आणि पौष्टिक आहार देण्यासाठी अंगणवाडीमार्फत या सेवा बालकांपर्यंत पोहोचवल्या जातात. विविध अंगणवाड्यांमार्फत या योजनांचा आणि उपक्रमांचा लाभ लहान बालकांना दिला जातो. त्यासाठी प्रत्येक अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविकेला मदत करण्यासाठी अंगणवाडी मदतनीस या पदावर एका महिलेची नियुक्ती केली जाते. त्या महिलेस अंगणवाडी मदतनीस असे म्हणतात. थोडक्यात अंगणवाडी मदतनीस या पदावरील महिला अंगणवाडी सेविका या पदावरील व्यक्तीची सहाय्यक असते, ज्यांना अंगणवाडी हेल्पर असेही म्हणतात. अंगणवाडी मदतनीस या पदावरील महिलेला शासनामार्फत आणि एकात्मिक बाल विकास सेवा अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रम आणि प्रकल्पाशी निगडीत असणारी अनेक कामे करावी लागतात. त्यातील काही महत्त्वाची कामे खालीलप्रमाणे आहेत.
पहिलं काम आहे लसीकरण करणे. शासनामार्फत नवजात बालकांसाठी राबवण्यात येणाऱ्या लसीकरण मोहिमेअंतर्गत नवजात बालकांना लस देणे आणि दिलेल्या लसीची नोंद करणे हे काम अंगणवाडी मदतनीस यांना करावे लागते. दुसरं काम आहे आरोग्य तपासण्या करणे. नियुक्ती मिळालेल्या क्षेत्रामधील आरोग्य तपासणी संदर्भातील कामे अंगणवाडी मदतनीस यांना करावे लागते. तिसरं आहे अंगणवाडी सेविकेला मदत करणे. अंगणवाडीमधील सर्व कामे अंगणवाडी सेविका यांना अंगणवाडी मदतनीस यांची मदत घेऊन करावे लागतात. त्यामुळे अंगणवाडी सेविकेला कामकाजामध्ये मदत अंगणवाडी मदतनीस यांना करावी लागते. बालकांना प्राथमिक आणि पूर्व शालेय शिक्षण देणे. लहान बालकांना अंगणवाडीमध्ये आवश्यक पूर्व शालेय शिक्षण अंगणवाडी मदतनीस यांनी द्यावे लागते. अंगणवाडीमधील बालकांची आणि त्यांच्या स्वच्छतेची काळजी घेणे, शासनामार्फत देण्यात येणाऱ्या धान्याचे योग्य वितरण करणे, आहार वितरित करणे, शासनामार्फत देण्यात येणारा आहार अंगणवाडीमधील बालकांमध्ये वितरित करण्याचे काम अंगणवाडी मदतनीस यांना करावे लागते. पालकांशी संवाद साधणे. अंगणवाडीमधील बालकांच्या पालकांशी त्यांच्या पाल्यांबद्दल आणि त्यांच्या आरोग्यासंदर्भात संवाद साधणे आणि त्यांना माहिती देणे हे कामसुद्धा त्यांना करावे लागते. अंगणवाडीची देखभाल करणे. यामध्ये अनेक कामांचा समावेश होतो, जसे की अंगणवाडी वेळेवर उघडणे आणि बंद करणे. आता आपण जाणून घेऊया की मदतनीस या पदासाठी अर्ज करण्यासाठी कोणकोणती आवश्यक कागदपत्रे लागतात याची माहिती घेऊया. ओळखपत्र पुरावा म्हणून आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, शिधापत्रिका, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, लहान कुटुंब असल्याचे प्रमाणपत्र. लहान कुटुंब यामध्ये एकूण 2 जिवंत मुले, पती, पत्नी, आई वडील, सासू सासरे यांचा समावेश होतो. शाळा सोडल्याचा दाखला किंवा महाविद्यालय सोडल्याचा दाखला, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायतमार्फत देण्यात आलेला जन्माचा दाखला, इयत्ता 10वी म्हणजेच SSC प्रमाणपत्र, इयत्ता 12वी म्हणजेच HSC प्रमाणपत्र. अर्जदार महिला उमेदवार विधवा असल्यास स्वघोषणापत्र आणि पतीचे मृत्यू प्रमाणपत्र अर्जासोबत जोडावे. उमेदवार अनाथ असल्यास सक्षम अधिकारी यांचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. जात प्रमाणपत्र, जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र तसेच जात पडताळणीचा दाखला. तसेच शासन आणि संबंधित नोकरी विभागामार्फत वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात आलेल्या इतर कागदपत्रांची यादी जाहिरातीमध्ये दिलेली असते. त्यानुसार सर्व आवश्यक कागदपत्रे उमेदवाराने अर्जासोबत जोडणे गरजेचे आहे. वरील सर्व कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित प्रती अर्जासोबत पाठवाव्या लागतात. आणि जर तुम्ही नियुक्तीसाठी पात्र असाल तर तुम्हाला कागदपत्र पडताळणीवेळी मूळ कागदपत्रे सादर करणे आवश्यक असते. त्यामुळे अर्जांसोबत मूळ कागदपत्र जोडू नये. तर आता आपण जाणून घेऊया की मदतनीस यांचे पगार म्हणजे जे वेतन असते ते किती मिळत असते. तर पहा, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी, अंगणवाडी मदतनीस म्हणून कमीत कमी 2 वर्ष अनुभव असणाऱ्या उमेदवाराला 5 अतिरिक्त गुण देण्यात येतात. गुणासंबंधित जर परीक्षार्थी उमेदवाराला काही शंका किंवा तक्रार असेल तर गुणवत्ता यादी, नियुक्ती यादी प्रसिद्ध केलेल्या दिनांकापासून 10 दिवसांच्या आत संबंधित बालविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार करावी, अन्यथा या कालावधीनंतर करण्यात आलेल्या तक्रारींची नोंद घेतली जाणार नाही.
जर समजा संबंधित अंगणवाडी मदतनीस भरतीसाठी अर्ज मागवण्यात आलेल्या पदासाठी एकही अर्ज आला नाही किंवा एकच अर्ज आला तर सदर भरतीची फेर जाहिरात दिली जाते आणि फेर जाहिरात दिल्यानंतरही जर एकच पात्र अर्ज आला तर त्या उमेदवाराची छाननीच्या अधीन राहून नियुक्ती किंवा निवड करण्यात येते. जर पात्र उमेदवार नियुक्ती मिळाल्यानंतर 10 दिवसाच्या आत पदावर रुजू झाली नाही तर संबंधित पात्र उमेदवाराची नियुक्ती रद्द केली जाते आणि प्रतीक्षा यादीमधील पुढील पात्र उमेदवाराला संधी दिली जाते. उमेदवाराने जातीच्या दाखल्याची साक्षांकित प्रत अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. तसेच नियुक्ती मिळालेल्या तारखेपासून 6 महिन्यांच्या आत आत जात वैधता, जात पडताळणी प्रमाणपत्र व त्याची सत्यप्रत नोकरी विभागाच्या कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. तर आता जाणून घेऊया की मदतनीस यांना पेमेंट किती राहते, पगार किती असते. तर आता सध्याचं त्यांचं वेतन जे आहे ते मानधन वाढवून देण्यात आलेलं आहे. आता सध्या त्यांना 7500 रुपये हा पगार असतो आणि प्रोत्साहन भत्ता अलग दिला जातो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.